छत्रपती संभाजीनगर शहरातील रेल्वे स्टेशन भागातील हमालवाडा येथे नागरिकांनी तार कंपाऊंड करून रस्त्यावरती अनधिकृतपणे अतिक्रमण केले होते आणि यावरती महानगरपालिका प्रशासकीय अतिक्रमण हटाव पथकातील कर्मचाऱ्यांनी कारवाई करत हे अतिक्रमण काढले आहे.
तो डिसिजन वेगळ्याने होईल, तोपर्यंत तुम्ही हे करू शकता.
आम्हाला नोटीस जारी सर, तुम्ही तार काढा म्हणून.
त्याला नोटीसची रस्त्यामध्ये नोटीस द्यायची गरज नसते.
आमचा हायकोर्टात केस चालू आहे. आमचा हायकोर्टात केस चालू आहे.
आम्ही पंचनामा केला आहे. तुम्ही इथं वहिवाटीचा लोकांचा जाण्या येण्याचा रस्ता असताना तुम्ही त्याच्यामध्ये.
रेल्वे स्टेशन परिसरातील हमालवाडा येथे एका नागरिकांनी या परिसरातील मुख्य 9 मीटर रस्ता रुंदीकरणात अनधिकृतपणे केलेली तार कंपाऊंड महानगरपालिका अतिक्रमण हटाव पथकाद्वारे निष्कासित करण्यात आले आहे. ही कारवाई महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांच्या अधिपत्याखाली महानगरपालिका उपायुक्त मंगेश देवरे यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिका इमारत निरीक्षक विधाते सारंग, सय्यद जमशेद, अतिक्रमण हटाव पथकातील कर्मचारी, महानगरपालिका आणि पोलीस निरीक्षक यांनी कारवाई केली आहे.